नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा ग्रामीण पोलिसांच्या धडक कारवाईची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळा ग्रामीणचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत अजून एक धडाकेबाज कारवाई करत जवळजवळ अठ्ठेचाळीस किलो गांजा जप्त केला असून तीन जणांना जेरबंद केला आहे. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियान हाती घेऊन मावळ परिसरातील अंमली पदार्थ विकणाऱ्या गुन्हेगारांविरोधात गेल्या काही दिवसात कठोर कायदेशीर कारवाई करून अनेक आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ हस्तगत केले आहेत. लोणावळा ग्रामीणचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की लोणावळा भागातील कार्ला फाटा परिसरात काही इसम हे चारचाकी वाहनांमधून गांजा विक्री करता घेऊन येणार आहेत. बातमीचे गांभीर्य ओळखून सत्यसाई कार्तिक यांनी मध्यरात्रीपासूनच कार्ला फाटा परिसरात त्यांच्या पथकासह सापळा रचला होता. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे तीन वाजताच्या सुमारास जुने मुंबई हायवे रोडवरील तेजस ढाब्याचे समोर एक संशयित वाहन थांबल्याने सत्यसाई कार्तिक व पथकाने सदर वाहन थांबून गाडीतील इसमाकडे चौकशी केली असता त्यांनी उडवडवीची उत्तरे दिल्याने त्यांच्यावर संशय बळावल्याने पोलीस पथकाने जागेवर पंचांसमक्ष नमूद इस्मांचे घेतलेल्या झडतीमध्ये इस्माच्या सोबत असलेल्या चारचाकी वाहनांची डिक्कीमध्ये दोन पोत्यांमध्ये जवळजवळ नऊ लाख वीस हजार रुपयांचा अठ्ठेचाळीस किलो गांजा मिळून आला. सदरच्या कारवाईमध्ये नितीन शिवाजी लेहने वय अडतीस वर्ष, औरंगपूर, तालुका शिरूर, जिल्हा बीड, संदीपान पाटोलबाग गुट्टे वय एकोणचाळीस वर्ष, राहणार परळी वैद्यनाथ, तालुका परळी, जिल्हा बीड, तसेच गणेश सुरेश दराडे वय तीस वर्ष, राहणार केज, तालुका केज, जिल्हा बीड यांना त्यांच्या चार चाकीसह गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सागर अरगडे हे करत आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नितेश कवडे, पोलीस हवालदार अंकुश नायकुडे, police Naik Datta Shinde, police constable Ganesh Elwande, police constable Subhash Shinde, police constable Mahesh Thorat यांचे पथकाने केले आहे. या कारवाईविषयी बोलताना सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक म्हणाले,
नमस्कार, मैं सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पोलीस अधिकारी, लोणावळा, पुणे ग्रामीण.
ग्यारह सात दो हज़ार चौबीस रोजी सुबह तीन बजे के आसपास लोनावला डिवीज़न के स्क्वाड के सारे अधिकारी और कर्मचारी मिलकर एक लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के हद में एक रेड किया था. वहाँ पे कार्ला फाटा तेजस ढाबा के पास एक गाड़ी को हम लोग ने चेक किया है गोपनीय इंफॉर्मेशन के आधार पर. उस गाड़ी में अप्रॉक्सीमेटली अड़तालीस किलो गांजा हमको आ, मिला है और आ, उसके बाद तुरंत हम लोग ने लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन में गुना दाखिल करके जो तीन लोग थे उसमें गाड़ी में जो पुणे से खोपोली तक गांजा ट्रांसपोर्ट कर रहे थे वहाँ सप्लाई करने के लिए, उनको अरेस्ट किया है. उनके साथ में हुंडई एसेंट गाड़ी, अड़तालीस किलो गांजा और चार मोबाइल जब्त किए. टोटल मुद्देमाल चौदह लाख साठ हज़ार का मुद्देमाल हम लोग ने जब्त किया है. ती, इसमें तीन आरोपी के नाम है नितिन शिवाजी लेने, संदीप बुट्टे और गणेश दराड़े. तीनों बीड़ के रहने वाले हैं. तीनों को हमने अरेस्ट किया है और तीनों अभी पुलिस कस्टडी में है. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.